नमस्कार. मनोरंजन सृष्टीतून एक दुःखद बातमी समोर आली आहे. गेल्या काही दिवसापासून अनेक दिग्गज कलाकारांनी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. अशातच पुन्हा एका ज्येष्ठ अभिनेत्याच्या निधनाने सगळ्यांनाच मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणते आहे ते अभिनेते व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध अभिनेत्री समंथा रुथ प्रभू यांचे वडील तसेच अभिनेते जोसेफ प्रभू यांचे काल 29 नोव्हेंबर रोजी दुःखद निधन झाले आहे. समंथाला मायोसिटिस नावाच्या गंभीर आजाराने ग्रासले आहे. तसेच तिचा आणि नागा चैतन्य यांचा घटस्फोट देखील झाला आहे. समंथाचे वडील तेलुगू अँग्लो इंडियन होते. समंथाच्या आयुष्यात आणि तिच्या जडणघडणीत तिच्या वडिलांचा मोठा वाटा होता. समंथा तिच्या वडिलांबद्दल नेहमीच भरभरून बोलत असे. दरम्यान काल म्हणजेच 29 नोव्हेंबरला नागा चैतन्य आणि शोभिता धुलीपाला याला हळद लागली आहे. नागा चैतन्य आणि समंथाचा घटस्फोट झाल्यानंतर दोघेही आपल्या आयुष्यात पुढे निघून गेले. वडिलांच्या अशा मृत्यूने समंथा आणि तिच्या कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे समंथा यांच्या वडिलांना भावपूर्ण श्रद्धांजली.